हा का आती बसेल मग राहायचा, मग दरवाजा उघडाच ठेवतो. मी येतोय शांताबाईच्या घरी, त्याच्या सतरंजा देऊन येतो. त्या दिवसपासून आपल्याच घरी आहेत. आ जा ना, जा आतीचा, मी कुठे जाणार आ? जाय दे नेऊन. त्या रोजपासून नेऊनच नाही दिल्या. काल कोणाच्या वस्तू उगाच आपल्या घरी ठेवणं. काम झालं नेऊन द्या पटकन. हो ना, राहिल्या असत्या तर म्हटलं नेऊन देतो. आ सरिता वा, काय म्हणतो बा प्रीती? अवा सतरंजा आहेत का तुझ्याच घरी? तेच म्हणत होती व मी की मले ना सतरंजा दे बरं त्या. मला नाही तो माय बाई, ह्या शांताबाईच्या घरच्या आहेत माय. मी नेऊनच द्यायला चालली होती. माघारी एवढाला सतरंजा कुठच्या व? मी त्या दिवशी तर हळदी कुंकासाठी बायाला बसायला त्याच्या घरूनच आणल्या होत्या, नेऊनच देऊन राहील ती मी. मग नेऊन काल देतो दे ना, आज माघारी आहे ना संध्याकाळी हळदी कुंकू. हा सकाळी नेऊन देईन मग मी एका परी दोन जाऊन देईन एका परी, तसे नाही देईन. अव अपाय असं काय प्रीती, मी शांताबाईच्या घरी नेऊन देतो आणि तू लागे त्याच्या घरून आण. हा त्यानं मले दिल्या आणि मी इकडे राजोटा करून तुले देऊ. काल दुसऱ्याची वस्तू आणि माघरची असते तर न्यारी गोट, त्याच्या घरची मी आणली, लागे मी परस्पर त्याले ना विचारता तुले देऊ इकडे. हा तर साजरं नाही लागत, मी नेऊन देतो, तू एका परी मागून आण त्या बाईला एका परी. हा त्या बाई देतात ना, नाही नाहीत म्हणत एका परी त्या बाई, पण मी कशी देऊ सांग बरं त्याची वसद. आता कायच घोर आहे माय, कोणतं सोनं नाणं देऊन राहिली, 2 किलो सोनं आहे तू मला इकडे देऊन राहिली. हा चदळ्या पाहिली सतरंजीची गोट दे, मी सांगून देईन शांताबाईले की मी आणेल ती म्हणून. दे ना व, देते ना ते, ते काय काय काय- कसे शांती का तिला देणार नाही काय? दे आपस हे नेऊन देते मग धुवून धावून. तुले उगा शांतीच्या घराला जाणं. दे दे ना आपस हे नेऊन देते, देऊन दे जो सकाळी तो घरचा कार्यक्रम झाला की. हो माघरचा कार्यक्रम झाला की देऊन देतो. सतरंजा कसं मग बाहेर मी बी बाहेर बाहेर बसवतो ना, आणि लागे घरात टेन्शन नाही, लय कचरा कचरा होत नाही, घर साफसफाई करत बसायची गरजही नाही. घरात बाया बसवल्या की भल्ल बाई झटक झटक कर लागते, साफसूफ कर लागते. अंगणात बसवल्या जाय तिकडे, अंगणातल्या अंगणात येतात आणि चालल्या जातात. घरात असल्या की भले हिंडत राहतात घरात, इकडेच तोंड घालतीन तिकडेच तोंड घालतीन. मी आता काही भांडे कुंडे घासले नाहीत काही नाही, म्हणलं अंगणातच बसवतो आणि जाय तिकडे. ये जो संध्याकाळी हळदी कुंकाली ये जो काय, आता डबल काही सांगायला येणार नाही. अन ते कुकाचं कोणाच्या घरचं होतं बा? सासरं होतं तोच घरचं आहे का? नाही हो माय, मा घरचं नव्हतं माहिती, ते त्या वत्सलाच्या घरचं होतं, तिनं नेलं माहिती. अ मग आता ताच घरी असेल तर घेऊन घेतो त्या घरूनच. आता वत्सली तर बल्ली आहे इचकट भोकाची, देणारी नाही ते मले. नाही हो माय बाई, मा घरचं नाही माय बाई. हा बाय बाई, ह्या सतरंजावर काही सांडू सुंडू नको, काही हे नको करू. आता तू मा घरून नेऊन राहिली, काही खराब गिराब झाला तर शांताबाई मले म्हणतीन, म्हणतीन तुले दिल्या आणि तुला लागे इकडे राजोटा केल्या. हा तुले म्हणतो त्याच्या घरी मी नेऊन देतो, तू त्याच्या घरी जाय आणि मागून आण बिचारे. ते काही नाही नेत मग आता तुले, पण मा घरच्या घरून नेतो, खराब गिराब झाला तर बाई माझीवाले फालतूच पेच. आता त्या बाई म्हणतीन काही नाही, पण आपलं आपल्यालाच कणकोंड वाटते ना बाई. आता कोणाची वस्तू आहे आपल्याला दिली, हा पद्धतशीर नेऊन द्या त्याच्या घरी, इतकं मला वाटते.
मा घरी तर लाताने लेकरूच आहेत, त्याच्यावर हाकतीन मुततीन. काय माय, आता हळदी कुंकायवाल्या बाया बसवतो, वान देतो न झालं. त्या बाया का ते का सांडवतात का खरकट? सतरंजी का झिंजते माय. हा? ये जो बा, संध्याकाळी हळदी कुंकाला ये जो. कमाल आहे बाई बायाची, दुसऱ्याची वस्तू चालले तिसऱ्याच्या घरून घेऊन. तुम्ही भल्ल्या आते बाई, आपल्या घरच्या होत्या का सतरंजी? द्या देऊन दे देऊन करता, कोणाची वस्तू आपल्याला दिली काय होते वा? काय होऊन राहिलं आता? तिच्या घरी नाही म्हणून आली ते मागेले. अन हळदी कुंकाचं झालं की नेऊन देते, ते धुवून देतो म्हणे नाही का परी. ते का काय एवढी का काय मॅट आहे का ते हारून टाकणार आहे? कुठे चालले त्या सतरंजच्या सार्वजनिक कार्यक्रमात? तिच्याच घरी आहेत. जाय शिंगलवर चहा कर बरं मला, आता काही भूक नाही लागली मला, काही जेवत नाही मी, चहाच पितो.
हो, आपल्या बाईसाठी चालू आहे विचार, बहीण आहे, बहीणसाठी. असं का? हा, चालते ना. अरे वा, किराणा दुकानचा कसा आहे भाऊ? हे बा रमेश भाऊ, दुकान कोणतंही असो, पण ते गिरायकाले काय महत्वाचं आहे हे महत्वाचं राहते की नाही? हा, आता जसं तुम्ही पहिले कपड्याचं दुकान टाकलं, त्याच्याऐवजी जर किराणा दुकान टाकलं असतं ना, तो उलसाक का होईना पण जास्त बिझनेस तुमचा झाला असता. कसं किराणा कसं रोज रोज लागते ना माणसाले खाया प्यायले, अन साडी म्हणा का दुसरं काही म्हणा, हे जरसं मागं पुढे करते जसा माणूस घ्यायला की जाऊ द्या बा पुढे घेऊ, पण साखऱ्या म्हणा, तेल म्हणा, हा, हे रोजचं खायचं तर लागतेच ना. त्याच्यानं किराणा दुकान चालेल का नाही याचा काही विचारच नाही. चालते गावात एक काय 10 जरी टाकले ना, मी म्हणतो चालते. हा हा, तुम्ही कोणता माल ठेवता, कसा ठेवता, लोकांना केवढ्यात देताय, सगळं असं म्हणजे सगळं बरोबर हिशोबानं केलं की सगळं पद्धतशीर होते. आमच्या गावात जसे पहिले दोन दुकानं आहेत आणि एक असं घरगुती आहे, म्हणजे कमी असते त्याच्या दुकानात माल, जसा बसता येत हेच असतात, कमीच असतात जसे सामान जसं, पण मोठे माणसांना असे तुमच्या दुकानासारखे दोन आहेत, मस्त चालतात. अरे किराणा दुकान चालतेच ना हो, मग काय तर तुमचं बी चालतेच. असं म्हणजे जवळ बहीण म्हणजे अतिच असतात तुमचे का जसे काय म्हणजे नाही आता लोक काय करत मग ते? नाही नाही, ते त्याच्या घरीच होते आता लोक म्हणा दोन वेळाला दिलाय माझी बहीण. तर ते तिचं घर किर आहे जसं, पण ते आता आले इकडे, आता तिकडे काही मिळालं नाही द्यायचं, अशी काही लई मोठी परापटी नाही, काही नाही का बा तिकडचं इकडे कसं या वावर गिवर काही नाही तिच्या घरी, लहान असं घर आहे जसं. मग आता आपल्या बहिणीला का लेकरूच नाही हो, त्याच्याच्यानं ते आता जसं वय होऊन राहिलं जसं मग खरं सांगू का आता तू अजून काय असला पो जबाई बा जसे तिथं आलायत आपले. <laughs> आता काय करतो हा, बहीण वय बहीण जनाला कसं पण सहन करावंच लागते. म्हणून मग आता म्हटलं बाईले म्हटलं तू तीच राय, पाहुण्याले म्हटलं तीच राह बा, हा करा म्हटलं होती काही तर ती मग फालतू भांडणं होतं ते ते घरातली सुसू देत नाहीत.
ते तर सारंच आहे दांगडो. असं का? नाही चालते ना. हो चालते. किराणा दुकानात लय मार्जिन आहे राजू, लय पुरते ना. आणि म्हणजे कसं आहे हे, म्हणजे हे आहे ना, नगद आहे ना सारं. लागतेच ना लोकाईले, नेतातच ना लोक. आणि तुम्ही उधारच दिलो ना मग तर बोलाच लागत नाही. आता मा दुकानात तुम्हाला सांगतो, हे पा, अर्ध्यापेक्षा जास्त लोकांची उधारी आहे. पण गावातलं कसं राहते काम, गावात डुबवत नाहीत ना. कुठे जातील? हा, आपल्याला सारं त्याचं माहीत असते काळा चिट्टा. जाऊन जाऊन कुठे जातील? आपल्या किराण्याचे पैसे डुबण्यासाठी ते घर सोडून जातील काय? हा, <laughs> फक्त आज नाही सकाळी देतात, सकाळी नाही परवा देतात, पण देतात जरूर. मग त्या हिशोबानं आपल्या इकडे जास्त गिराईक येते ना. उधार म्हटलं की लोकांना कसं वाटते, जाऊ दे बा, अति अति गेलं तर नगद द्यायला लागते, याच्यासोबत गेलं तर हा लिहून ठेवते. मग ते लोक जरा शिल्लक येतात, असं आहे. मग जरा भावात जरासं आपण बी हे करा हात टाईट. हो नाही बरोबर आहे ना. हो, त्या कसं धंद्यातल्या गड्या ट्रिक असतात त्या, ज्याच्या त्याला बरोबर समजतात त्या. <laughs> म्हणूनच म्हटलं गड्या आता आलो इकडे, म्हटलं चला याच्या संग बोलूनच घ्या, कसं काय काय आहे, मालगिल कुठून घ्यायचं काय घ्यायचं सांगतो. मग जर ठरलं आपलं जसं पक्क पक्क की मग जसं तू कुठून घेतं काय घेतं. नाही तो का मोठा आहे, एवढं मोठं नाही लावत आपण सुरुवातीला जसं. हा म्हणजे थोडं थोडं करता येते मोठं नाही. हे पा तुम्हाला सांगू का रमेश भाऊ, आता माल उलचाक ठेवसान ना, first impression is a last impression. हा, पहिल्यांदाच तुम्ही टोलेजन कारभार दाखवसान ना, लोक बी गिराईक बी खैसला जाते ना. आजकाल कसं आहे, गावातून किराणा घेणारे लय आणि काही काही बाद तो अतून जातात अकोल्यात आणि किराणा भरून आणतात, असं आहे ना. डीमार्ट मध्ये जाऊ दे, मोठ्या मोठ्या मॉल मध्ये जाऊ दे, असे बी लोक आहेत ना. तसे गावातच जातील तशी सोय भेटली ना तर ते का आले मग भाडं खर्च पेट्रोलचा जातील, अतिच येतील तुमच्या दुकानात, असं राहते ना. त्या धंद्यातल्या ट्रिक आहेत जरशा. गिरायकाला काय पाहिजे ते ते समजलं एकदा की धंदा कोणताही असू द्या ना, तो चाललेच आहे. हो नाही बरोबर आहे चाललं, पण ते एवढं मोठं नाही रे बा. आपलं कसं आहे आता, लयच मोठं नाही करत. कसं आपली बाई चालू होईन तर पाहुणा आहे आता, पाहुण्याचं कसं आहे रे गड्या. <laughs> माणूस असा आहे मेहनती नाही ना. हा, मेहनती माणूस असला की आपल्याला पैसा लावायला काही वाटत नाही मग. हा, त्याच्यानं मग बाईचं आता कसं कसं तिला कसं कसं झपावते, पहिले तर तिला सुचणारच नाही. हा, पहिले पहिले मी थांबीन म्हणा, पण आता बाय वावरातलं काम आले की आपल्याला जाच लागते. ते पोरगं जाऊन बसलं मुंबईले. राजू गेला का मुंबईले? नाही गेला म्हणजे ते त्याचं ते कामानिमित्तच जायला आहे, पण त्याचं काही नाही बाबू, ते काही बॅग उचलतील आणि चालले जातील. <laughs> त्याच्या भरोशात आपल्याला काही करताच नाही येत. म्हणून मग असं वाटते एखादा म्हणा पहिले मोठं करून द्या अन मग तिच्या नाही जमलं तर जसं एक तर घरी ते कपड्याचं दुकान टाकेलं आहे, तुला तर सांगलं होतं मागे.
बा, मी आलतो तो खरे मा घरच्या घेऊन, मा घरच्या साडी तर घेतली होती. हो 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 <laughs> हो, आलते तर सांगत मले राजूची आई सांगे. तर म्हटलं तर त्याच्याच्यानं कसं असं वाटते मग ते दुकान हे त्याचाही माल भरा, याचाही भरा, हे ते जसं ती तिचे राजूची आई चालवील, हे बाई चालवील, असं त्याच्याच्यानं असं वाटते की जसं शॉर्टकट शॉर्टकट पासून मग जसं जसं जे पावलं एकदा कसं राहते, एकदा जमलं की जमलं ना रे. आता तो दुकानात तू एकटाच चालवतो की नाही, असं आला तुला एठण ते आता समजा मालाची भाव केवढ्याचं किती हे ते मोजणं, पैसा घेणं, समजा माणूस ट्रेन होतेच ना. अरे रमेश भाऊ, पाण्यात गेल्याशिवाय पाय भिजतीन का? आणि देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, <laughs> असं आहे ना. काहीच नाही, टाका तुम्ही बरोबर करत होते आणि समजते ते काही भाव घेऊन ते काय एवढं एकदा लिहून ठेवा, पाठ केलं की गेलं. हा, अन लयच बाईला सुचत नशीन तर त्या डब्यावर टाकून द्या ना रवा, रवा एवढा एवढा किलो, किलो मग मग त्याच्यानुसार कोण अर्धा किलो मागो, पावभर मागो, ते हिशोब लावायचा म्हणा. कॅल्क्युलेटर घेऊन द्या, हिशोबाचंही टेन्शन नाही. नाही ते तर करूच म्हणा. हा हा, हे बरं आहे त्याला आहे ना. हो, असे डबे आणायला पुरत मोठ्या त्या कोट्या आपल्या जर्मनच्या, अन लागे त्याच्यात रवा म्हण का मैदा म्हण, साखरेचं अलग, साबुदाण्याचं अलग, शेंगदाण्याचं अलग, आणि त्याच्यावर चिठ्ठीवर लिहून ठेवताय की नाही, हे एवढा किलो, ते तेवढा किलो. बाईचं एवढं ध्यानात नाही राहीन माया. <laughs> हे लय आयडिया चांगली आहे तुझी. हो, नवीन माणसाला कशी हे कामात पडू शकते. जसं मग आठवत नाही बा नेमके शेंगदाणे काय किलो, तर लिहून ठेवा त्याच्यावर त्या कोटीवर, शेंगदाणे इतके रुपये किलो, मग त्यानुसार हिशोब होते बरोबर. लय लय साजरं, लय साजरं आयडिया दिली गड्या हे तुला. हा हा, पाहतो मग. बरं मग चालशील का मग माझ्या कुठून घेतो माल घेतो जसा तो? अरे काय भाऊ, कोई फोन करा, काही फोन करा, आपण जाऊन घेऊन येऊ. काहीच नाही. काय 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 लय मोठी गोष्ट आहे का कुठे का महाराष्ट्राच्या बाहेर जायला लागते का? हा? <laughs> आपल्या अकोल्यातून आणतो मी बी माल. एकदा गाडी भरून आणली की मग कसं हे सेल्समन वाले येत राहतात ना, तर ते तुमच्या आता नवीन नवीन नाही, ते समजा माहीत झाले की ते येतातच. नाही तर काय ते हे पाकिट, कुरकुऱ्याचे पाकिट हे ते घेऊन. हो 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 ना, हो ना, पाहू ना आता जरा शॉर्टकट मध्ये पाहू जरा. तुला आयडिया आहेच त्याच्यातली, म्हणून म्हटलं आता कुठे जायला नाही पुरत आपल्याला. आपल्याला आता सुधीरच्या इकडे जायला पुरते. म्हणजे कसं ज्या फील्ड मधलं ज्याला नॉलेज आहे माणसानं आपली अडचण घेऊन त्याच्याजवळ जा, म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते जसा. <laughs> बरं मग जाऊ मग एक दिवस. हा हो भाऊ, कोणत्याही दिवशी. अरे बा, तर या ना, चहा चहा सांगतो मी. राहू दे राहू दे, काही सांगा चहा चहा गी नाही घेत मी, मी घरीच जातो आता. किराण्यातलं काही नाही, तू बहीण काही चिठ्ठी दिली नाही अंदा. राजू आलता ना किराण्याले, त्यानं नेला होता ना किराणा. हो हो, राजू आलता ना, मागे आलता हो. तरी 15 एक दिवस जास्त झाले. <laughs> बरं बरं, ठीक आहे भाऊ. आता या संक्रांतच्या ना गुळ लय चांगला यायला आहे बरं. हो, मस्त सेंद्रिय गुळ यायला आहे, लगे चिक्कीचाही गुळ आहे. हे बाया चिक्क्या गिक्क्या करतात, लाडू गिडू करत, स्पेशल गुळ आला म्हटलं. आणि प्युअर प्युअर शेतकऱ्याजवळची इकत घेल तिळ आहेत म्हटलं आपल्याजवळ, बिना पॉलिशचे. हो, ओरिजिनल माल ठेवतो आपण, पॉलिश फॉलिशचा माल ठेवत नाही. आणि शेंगदाणे प्युअर आहेत म्हटलं. हो, पाय जा घरी विचार जा पहिले, अन लागले तर फोन कर जा, पाठवून देईन मी. अरे मग फोन काय करा लागते, दे बांधून 1-1 किलो समजा. अरे संक्रांतच आहे का वाया थोडी जाते, दे बांधून. गुळ साजरा आहे म्हणता ना, 2 किलो कर मग गुळ आपला. आणि तीळ नको करू, <laughs> तीळ आता आपल्याच वावरातले आहेत, शेंगदाणे कर 2 किलो. <laughs> हो बा, बरं चालेल, देतो. गुळ भाऊ इतका मस्त आहे बा, गुळ लय जणांनी नेला ना माया, म्हणजे म्या पहिलं जे आणलं होतं ना संपला आणि मला अर्जंट आणा लागलं. हो, 4-5 गिराईक तर वापस गेले, तोच गुळ पाहिजे म्हणत. अरे ची गुळ लाडू म्हणा का वडी म्हणा का ते लय सुपर होते, मा घरी बी त्याचेच केले ना. असं का, बरं बरं, बांध बांध. याले म्हणतात बिझनेस करणं. पाहिलं, बोलता बोलता 2 किलो गुळ आणि 2 किलो शेंगदाणे त्यानं मा मस्तकी मारले. आता मा घरी जर पहिलेच गुळ आणि शेंगदाणे असतील तर, पण मले बी घ्यायला लागले ना, कारण माल विकता यायला पाहिजे ना हो माणसाले. घेणारे तयार आहेत, फक्त तुम्हाला तुमची वस्तू विकता आली पाहिजे.
येतो असं तुम्ही, येतो आई.
दिनू, निघालाय का लागे?
हो, जातो ड्युटीवर. कहू?
अरे मी काय म्हणत होती रे, हा तर म्हटलं ती सक्रात झाली, तर म्हटलं तुले सुट्टी गिट्टी असली तर एखाद्या दिवशी सांगजो ना रे मला, आंधील्या दिवशी तियाचे लाडू करीन म्हणलं उलशेक, बालीच्या घरी देजो ना नेऊन, काय केलं काय नाही केलं तिनं तर. म्हणलं तुले का बरं सुट्टी असेल त्या दिवशी, तो रिकामपण असलं त्या दिवशी. तशी ते लय दिसाची म्हणे, हा दिनूले झाडून दे, आपण गेलं तर आगती म्हणे नाही, शिटूले झाड, श्यामले झाड, तर नेशीन तर ने ना तिले, हा नाही तर राहू दे सणाच्या पुढे जाऊ दे. तर अजून त्या बुडीच्या पाया लागायला जा लागेन तिले, उगाच ती सक्रात आहे हे आहे ते, राहू दे तिला नको नेऊ, जाऊ दे, तूच जा एकला. हा आणि तेवढं लाडून लागे काही वानगेन देऊन देजो. हा दिन म्हटलं काही बालीसाठी बांगड्या घेतल्या होत्या म्या, तर ते देणं होतात जसे. आता मग का आले रे ते उन्हाळ्या लोक काही येत नाही. तिले म्हणलं येणं म्हणलं एका रातीपुरती, तर म्हणे आई जमतच नाही. म्हणलं जाऊ दे बाई आता, तिचं माहिती आहे ट्युशन अमकन ढमकन कुठे आपलं त्याच्यात लावा, आणि आम्हाला जाणं साजरं लागत नाही नेहमी नेहमी. नाही तो बाबाला घेऊन जातो मी, पण तू कसा भरकन जातो आणि भरकन येतो गाडीनं.
बरं पाहतो मग मी या रविवारी, नाही तर मग पुढच्या रविवारी हमखास जातो.
सांग आता, अजूनच तर 8 दिवस झाले ना, आता याच्याही उभर लागा पुढच्या रविवारी म्हणतो. याच रविवारी पाय ना जाणं, काही काम असेल तर राहू दे, जसं पुढे मागं कर. रविवारी सुट्टी असते तुला म्हणून मी कुठे म्हणतो तुला हापीस पाडून जाय म्हणून तुला. हा तसा गेला तर का उभ्या उभ्या जाऊ नाही शकत अर्ध्या दिवसाची सुट्टी टाकून, पण राहू दे रविवारी जाय एका परी सुट्टीच्या दिवशी. पण आता तू लागे म्हणतो पुढच्या रविवारी, लय दिवस होतात ना मग.
आता सण झाला, म्हटलं लाडू गिडू देतो करून. तिनं का केले नसतील म्हणा, तिच्या घरी केले नसतील तिनं. पण म्हटलं आता आपल्या घरचे ती आहेत, तिला म्हटलं ना बाबाला धाडतो ती घेऊन, तर नाही म्हणे, अजिबात पाठवू नको माघारी, काही काम नाही, आपच आणतात इकत. आता इकत किती आणले असतील रे ते पाहुणे ना, पाव भरून अर्धा किलो. हा किती होतात लाडू आपण पाहत नाही का? घरचं कसं धमधम राहते, म्हणजे पोरगी ऐकत नाही ना. तिला म्हणलं साजरे 2 किलो तीळ पाठवतो, नाही म्हणे. म्हणून म्हटलं जाऊ दे आता लाडूच करून पाठवतो.
बरं, तू मी सांगतो तुले शनिवारी सांगतो. रविवारचं मला जर नसलं काही तर मग मी रविवारी जाईन. होतात ना, एक दिवस आधी सांगितलं तर होते ना तुला करणं लाडू गिडू ते काय आहे ते.
अरे एका घंट्याचं काम, एक घंटा पहिले सांगलं तर झालं. हा एका घंट्यात तर करतो मी. काय तियाचे लाडू करायला कोणताच बय लागते. हा पण जाजो, हा या दिन जाय. <laughs> म्हटलं हे बाय <laughs> एका बरी तिला सांगजो म्हणा, या बारीनं मुद्दा मुन्नी आणलं म्हणा शिटुले. हा मी सांगतोच तसं तिला फोनवर. आता धाडलं की नाही फालतूच मग तिच्या त्या देराणीच्या घरी जा लागीन आणि ते सकरात आहे आणि वाना घ्यायला बलाईन ते आणि उगाच ते टप्पर वान देईन एखादन, काय रे फुकटचे उपकार. त्याच्यापेक्षा बालीला सांगजो म्हणा महिना दोन महिन्यानं डबल आणि येईन ना तर ता वागते आणीन म्हणा शिटुले आणि श्यामले.
बरं चालते मग. बरं सांगतो तुला मी शनिवारी सांगतो मग. हो, चाल येतो मग मी. बाबूले बाबा नेलं वाटते.
ते ना नेलं, अति आहेत झाडाजवळ बसेल, उन्हात वट्यावर बसेल आहेत माणसं, तर पाहिलं मी तर तेच खेळून राहिला.
बरं बरं.
आरामशीर जाय. नाही नाही म्हणत बाई दिनो काही. आता या रविवारी पाठवतोच त्याले, असू दे काही काम तर त्याले म्हणतो पुढच्या रविवारी करतो हा काम, पण जाय. आता असं ताजं ताजं साजरं वाटते. आता ती सक्रात झाली तर लाडू लेकरही पाहतात वाटलं. तिनं केलं असेल उलसक तिलसं केलं का नशीन का परी, पण कसं फरकच पडते. आता साजरे डबा भर लाडू करतो, तियाचे करतो, शेंगदाण्याचे करतो, शिटुले ते अलग अलग प्रकारचे ते वळ्या करते माय, पतली लाटून करते, गुळाचा पाक करून लय साजरं काही काही करते माय शिटू. तिला म्हणतो कर बालीच्या घरी द्यायले. शिटू काय करू राहिली मग? काय नाही आई, हे ट्रॉली काय घेतली पुसायले किचनची. असं काय? बरं म्या काय म्हणलं बा, ते आपल्या घरच्या तिळाची ते लाटून पोळीसारखं केलं ना ते वळी एकदम पतली, तशा करजो बरं या एक दोन दिवसात. रविवारी आता दिनू चालला बालीच्या घरी तर देतो म्हणलं. आ साजरा लय मोठा करजो, उसक तिसक देणं साजरं नाही लागत पोरीच्या घरी. <laughs> आणि लागे त्या ते सगळ्या तिळाचे लाडू हा गुळाच्या पाकातले लय साजरे केले ते करजो, आणि लागे त्या वळ्या करजो. हा आणि बाकीचे ती कुठून लाडू ते करतो मग मी एका परी, ते येतात मला बात होतात ते, त्याचं नको घेऊ टेन्शन तू. ते फक्त ते दोन तीन ते अलग अलग केलं ते करजो. हा बरं आई, हे चालले का ताईच्या घरी? हो म्हणलं मी त्याले. <laughs> हा बाय, तू आजही करून ठेवलं चालते, त्याचं काय धरणीत काम आहे. वक्तावरच म्हणीन मी जातो, मग तुला वक्तावर होणार नाही. तू करून अलग डब्यात ठेवून द्या तिच्या नावाचं, मग कधी जाव मग बाद देता येते. पदर ठेवतो तो डबा, <laughs> आपल्या घरचा नेरा आणि तिच्या घरचा नेरा, जाय तिकडे मग. हो आई, मी करतो, दुपारी करतो, काही वेळ लागत नाही त्याले, दुपारी करतो आणि मग वेगळं ठेवून देतो ताईचं. हा, दे ते भांडे दाखव, ते भांडे आणतो मी बाहेरून घासून <laughs> दुपारून, मग तू बसतो ते ते कळत.